सांगा.
आता केला.
हम्म.
आता केला.
आता काय?
गहू सांगता मग ते फोन नाही धरते.
लाईव्ह या मित्रांनो, लाईव्ह. गहू सांगायला या मित्रांनो.
सकाळी बरे चालते लाईव्ह.
कधी चालतं?
7 आहेत का मग? तुला आंघोळ घालली का?
किती जणांना गहू सांगायला आवडतो, काय सांगायला?
हम्म, हम्म, हम्म.
ज्यांना आवडत असेल त्यांना तुम्ही
सोंगायला या डायरेक्ट कमेंट नका.
कमेंट करून लगेच आमचं गाव विचारा, लगेच तुम्ही या, आम्हाला बाहेर भेटत नाही.
<laughs>
हा, किती जण येईन त्याचा रोज देऊन टाकू आम्ही.
दादाला बाजाराला जाणे.
मग दादा आपण
खाऊ आणते ना. हा हा. नाही गेले ना.
वाजा मग गेला
दीड.
हम्म?
दीड.
मी म्हणतो किती वाजले ते म्हणतो.
दीड वाजले म्हणलं.
1:30 वाजले.
समजत तुला काही?
मी यावेळी
कुठून बोलतात?
मी खरंच आईस्क्रीम आणणार
<laughs> आम्ही छत्रपती संभाजीनगर येथून बोलतोय.
खरंच आणणार का? नाही, आता बर्तन घासायचं. गहू सांगाल किती जण येणार आहे?
मित्रांनो, आता सध्या चालू आहे गहू सोंगणं.
किती जण येईन गहू सांगायला?
मित्रांनो, कोण कोण गहू सोंगतं कमेंट करा.
कोण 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 येईन सांगायला?
गहू सोंगायला कोण कोण तयार आहे त्यांनी प्लीज कमेंट करा. गहू सोंगायला या, खूप ऊन पडलंय सध्या.
कमेंट करा. उद्या आले तर चालेल का मग?
उद्या आले तर चालन. 2 दिवस आहे आता गहू सोंगणं.
आमचं शेत रोडच्या कडाला आहे. रोड दाखव रोड.
हो. बघा मित्रांनो, रोडच्या कडालाच आमचं शेत आहे. तर प्लीज गहू सोंगायला या. खूप उन्हाचं गहू सोंगा लागतोय. बसलो आता झाडाखाली मस्त निवांत.
तुम्हाला वाटत असेल ना शेतात बसेल बिसलरीच पाणी, बिसलरीच नाही, ते साधं पाणी आहे, पण ते ठेवलं होतं.
शेतात बिसलरीच पाणी पित राहिले. शेतात बिसलरी.
पाणी साधंच आहे, पण मग ते बिसलरीमध्ये आणि बॉटलमध्ये आणलंय.
खोटं का बोलते आता? खरंच बिसलरी मग आता फोडली नाही काय ती?
बिसलरी की. हा.
शेतात
पुरण का ते बिसलरीच पाणी प्यायला पुरण का एवढं?
खोटं ना बोलू.
20 रुपयाला बाटली देतात, ते काय सस्ती देतात?
खोटं दाखवून खरं सांगितलं बिसलरीचं नाही का?
मित्रांनो, कमेंट करा, तुम्ही आमचा लाईव्ह व्हिडिओ कुठून बघताय, गावाचं नाव कमेंट करा. कोण आहे? मुंबई. मुंबईहून करेल डायरेक्ट लाईव्ह.
हा.
मुंबई.
आम्ही बी मुंबईलाच आहे.
आम्ही मुंबईला नाही.
आम्ही त्रास म्हणतात मुंबई.
कमेंट करा मित्रांनो.
दादा करू.
दादा चहा करता आहे. किरे केले काय?
हम्म?
गिरे गेले.
नाही का नाही का फिरत नाही.
दादा.
असा गहू आहे आमचा.
हे बघा मित्रांनो, समोरच्या कॅमेऱ्याना
आमचा गहू आहे. मी हातात घेतला होता तिकडं दाखवून.
<laughs> बघा, हा गहू आहे आपला.
इन्स्टा मी सटलं का
हे आंब्याचा बाग आहे. बाग आहे का? हा.
त्याच्यात आंबा आहे.
आंबे आलेले आहेत. हो, थोडेफार आंबे आलेले आहेत. एवढा गहू सोंगायचा आहे मित्रांनो.
या कोण कोण येणार आहे?
यूट्यूब फॅमिली, प्लीज सपोर्ट करा आम्हाला गहू सोंगायला. खूपच ऊन लागतंय, त्याच्यामुळं थोडं बसलोय आता.
व्हिडिओ बी करा म्हणा, गहू सांगू लागायला.
हा व्हिडिओ पण करू आपण.
गहू सांगतात.
शेतकरी पुत्राला सपोर्ट करा. आम्ही शेतकरी जोडी. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
गहू गहू
गहू, हा गहू पण घेऊन जा, तुम्हाला जेवढा लागला तेवढा गहू घेऊन जा, पण सोंगू लागायला या.
भारी मधले गहू आहे.
भारीमधले कोणते?
भारी मधले
भारीमधले पण नाव असं ना त्याला काही.
कोणते माहिती आम्ही ते गहू आहे.
हा, ते गहू आहे, कोणते म्हणते ते गहू आहे.
नाव नाही येत.
तुम्ही नुसतं पाणी दात नका करू.
हम्म.
बदल टाकत ताण नसेल तर बदल तुम्ही पोटात टाकलं.
पिऊ राहिलो मी, काय नाश करू राहिलो का? हा, मग पिऊ बी नाही काय? एवढे उन्हात आणायचे लोक व्हिडिओ पाहू राहिले माय, मग पाणी पिऊ नाही.
मग काय टाइम
हा.
दादू आले
हा.
दादू
इकडे खाली.
तिकडे गेले.
पुढं. कुठे गेले?
मम्मी आईस्क्रीम आणली
हा हा, चहा नको घेऊ म्हणे, आईस्क्रीम घे.
मी आणणार आहे
हा. नाही.
मी खरं करणार आहे.
ए.
तुम्हाला काय करायचं? मी आणते. तुम्ही नका, मी आणीन ना. कोण नाही तिथे तुम्हाला दुकानाला लस्सी नाही आणणार, आईस्क्रीम आणणार. काय धरला
हा.
खरं माझ्यात नाही चालू होती इथं.
मग
खरं आणणार.
घेऊन या मग.
पैसे द्या तुम्ही. जाऊ दाखवा ना.
हे बघा मित्रांनो, हे गहू आहे.
असा गहू
असा गहू आहे. गहू असंच राहतो ना.
भारी हो.
मग कायच भारी.
अरे अरे, भांडणं चालू आहे रे
भांडणं चालू आहे नवरा बायकोचे. अरे अरे,
navrabaykocomedy तर नवरा बायको भांडणं चालू आहे.
नवरा बायको भांडणं. सगळे व्हिडिओ पाहू राहिले पण कमेंट कोणी करीत नाही कोणी.
जीवावर येतंय ना आपल्याला.
आणि 100 जण व्हिडिओ पाहू राहिले, 104 जण.
कमेंट तर कोण कोण पैसे
कमेंट नाही करीत ना. कमेंट करायला पाहिजे. कळत कोण कोण पाहू राहिलं.
कोण कोणाला बोलता येतं, कोणाला कोणाला कमेंट करता येतं, ते बी कळत नाही.
मग नुसतं पाहिल्यावर कळत नाही ना कोण पाहू राहिलं कोण नाही पाहू. नाव गाव माहीत पाहिजे.
पटापटा सगळे नाव सांगा राव.
सगळ्यांनी आपलं गावाचं नाव, स्वतःचं नाव तर येतच समजा. सर्वांनी स्वतःचे नाव आणि गावाचे नाव कमेंट करून सांगा.
त्यांना आम्ही गहू देऊ म्हणा 10-10 किलो.
हा, जो आम्हाला कमेंट करेल त्याला आम्ही एक एक क्विंटल गहू देणार आहे. बस होईल ना एक एक क्विंटल?
बाबू
होईल.
चल.
किती क्विंटल होईल? 4-5 क्विंटल होईल.
एक एकर आहे तू आणि 3 एकर मध्ये किती झालं? 40 क्विंटल झालं.
30.
30 क्विंटल झालं डायरेक्ट 3 एकर.
10 क्विंटल होईल मग एवढ्याच.
10-15 क्विंटल झालं पाहिजे. भारी आहे मग. जास्त भारी आहे.
<laughs> भारी भारी आहे. 15 क्विंटल गहू होणार आहे मित्रांनो.
भारी ना. मा अंदाज 15 आहे, तुमचा काय?
मग अंदाज का 5 क्विंटल.
5 नाही लागणार, पाच लागणार.
किती गोण्या भरून, गोण्यावर अंदाज लावला. 30 गोण्या भरून केवढ्याच्या? हा 30 गोणीला किती लागत माहिती? 50 किलो.
50 किलो ना, दोन गोण्याचे 1 क्विंटल.
हा हा, दोन गोण्याचं 1 क्विंटल, एक गोणीचं 2 क्विंटल. करा रे बाबा हो, कमेंट करा.
वर
पुन्हा तानाचं बसेल आम्ही तशी कमेंट करा, नाही तर उजून
उन्हात आला तर जाईन मी बस.
<laughs> व्हिडिओ चालू आहे. उन्हात तानाचं चैन बसलं जाईना. 1:30 वाजला बरोबर.
कमेंट कोण करते तुम्ही?
सबस्क्राईब करा ना, कमेंट करीत तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंट करा कोण कोण शेतकरी आहे. शेतकरी कमी झाले, 18 झाले आता. तर लय ऊन असं हो. हा मग किती ऊन झाला, 1:30 वाजला बरोबर.
असं 12 वाजता घेत होते एवढं उन्हात आपण.
कधी
आता 12 वाजता घेतलं, 1 वाजायला वेळ झाला, 1:15 वाजला तवा इडतो.
आपण मग तवरच चालू कर. 1:15 आता शिक वाजला काही नको आणू.
15 मिनिटं झाले.
मग
नमाज होत होती तेव्हा.
नमाजावर ध्यान राहत तुम्हाला. 1:30 वाजला बरोबर आता माहिती आहे. एक अर्धा घंटा झाला नाही आपल्याला बस झाला.
अर्धा नाही झाला.
हा भाई व्हिडिओ चालू करून किती 15 मिनिटं झाली.
मग 15 मिनिटच झाले आपली बसून, माहिती का? त्याच्या आधी लगे आपण 15 मिनिटं बसलो होतो, त्यांनी तुम्ही तिकडं चालू व्हिडिओ कॉल केला.
हा आल्या आल्या का
मग काही बोलले नाही तुम्ही? नाही.
मग तो संग गप्पा मारायच्या होत्या काय? मग आल्या. लाईव्ह या मित्रांनो, जास्तीत जास्त जणांनी लाईव्ह या.
मला पेट्रोल वाटतं.
हा, पेट्रोल टाकूनच देईन पेट्रोल तुला.
किती भारी वाटतं का?
पेट्रोल टाकूनच पेट्रोल दे नाही तसं नाही जमत.
मला ना
हम्म.
चावी.
चावी माझ्याकडे धर. दात कुठं दाखवू राहिली?
काय दाखवू राहिली?
दात.
दाता नाही दाखवू राहिली मी काही.
या मित्रांनो, ऊस खायला.
काय ऊस खात्या आणि काही नाही.
गरम झालं.
I ice cream आणायची होती आपल्याला.
थोडा.
आईस्क्रीम खा वाटू राहिली उन्हाची. द्या ना ओ पैसा.
पैसे.
हम्म.
पैसे.
हाय. असं नका म्हणू, असं म्हणा कधी होई नाही हो गहू. असं म्हणा. मग आणा ना मग तुम्ही. फटफट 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 बाबाची फटफटी. पेट्रोल संपलं.
हम्म.
पेट्रोल, बाबाचं पेट्रोल संपलं. चला बाबा आता फटफटीवर फटफटी.
जेवायचंय का? हा. हा.
जेवायचं.
हा.
पहिले काऊन नाही बोंबलली? मग मी डबा आणला.
लावून घेतलं का? द्या ना तुम्ही.
हे घेऊन मग वय.
धरा. हे या मग. नाही नाही नको.
हम्म.
नको. तुम्हाला जेवायचं नाही? हं?
नाही बुक.
मी खाऊ मग.
नको.
तुम्ही नाही खाणार तर मी नाही खाणार का मग?
हम्म.
मला कसं तरी रोज खाऊ राहिले.
नको नको.
पाणी बस होईल का? आण लागत एवढं पिऊ. हात धुवून येते ना एवढं पाणी आहे का?
इकडं बाटली एक मध्ये मग.
बाया जवरी सांगू राहिल्या. येते म्हणलं ते काय खरंय का?
तू उद्या येईन ना एखादी.
काय सांगू राहिल्या त्या बाया हो?
पुढे.
जवरी म्हणजे गमी नाही त्यांच्या हातात.
हे एकांचं कापूर राहिलं ते.
उभ्या जवरीचे.
हा.
काहून असं?
नवीन बी ताट येईल ना त्याला, मग ते बी भरतील ना नंतर.
असं आहे का?
हा.
ते काय गमी नाही त्यांच्या डोका आहे जास्त.
हो ना, मग कापून घेऊ राहिला ना.
त्या म्हणे मी दुपून नाही अलका काहून म्हणलं होतं, म्हणलं काय माहिती. एक जणीन बी आली मागच्या ती बरं होईल म्हणलं तिने म्हणलं.
कधी?
उद्या ना.
हा. कमेंट करा मित्रांनो जास्तीत जास्त. कोण कोण शेतकरी आहे कमेंट करून सांगा.
आणलंस का काही ना काही?
मग कसं यायचं तुम्हाला माहिती.
पाणी नाही आणलं तरी.
बाटली नव्हती फ्रीज मध्ये.
होती ना.
भरेल होती. मला वाटलं म्हणून भरेल.
हम्म. भरायलाच राहते मग.
हम्म.
गेलं सांडून. चला. थोड्या नको का?
हम्म.
चटणी.
खायची.
हात नाही धुतले पण मग.
हात नाही धुतले. मग पोळ्या तर लईच येईल. हाती काही.
दाबून खान, दाबून काम करा.
हम्म. तेच करा.